विकास कामे करण्यासाठी भाजपने दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत चारशेचा आकडा पार करण्याचा नारा दिला आहे. काँग्रेस ही घोषणा देऊन मतदारांची दिशाभूल करत असल्याचा आरोप मेश्राम यांनी केला. संविधान बदलण्याचा भाजपचा नारा काँग्रेसचा चुकीचा प्रचार केला आहे. मेश्राम यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की संविधानाची मूळ रचना बदलता येणार नाही. सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वीच निर्णय दिला आहे. यावेळी पत्रकार परिषदेत माजी आमदार डॉक्टर मिलिंद माने व अधिकारी उपस्थित होते.
दिलेलं आहे, अजून सांगा.
वारंवार दिलेला आहे. मी आजही सांगितलेलं आहे की संविधान बदलणे किंवा त्याच्यातल्या चुकीच्या पद्धतीनं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट्स करणे हे भारतीय जनता पक्षाचं धोरण नाही, विचार नाही. आमच्या स्वप्नातही तो विचार येत नाही आणि नेतृत्वाला देखील ते मान्य नाही. नेतृत्वाने देखील अशा पद्धतीचा विचार कोणत्याही पद्धतीने केलेला नाही.
लोकसत्तेला का
हे लक्षात घ्या की या उलट ज्या ज्या वेळेला काँग्रेसनं अशा पद्धतीच्या गोष्टी केल्या त्या मात्र चर्चेत येत नाही. दुर्दैवानं शेवटी आज आम्ही सगळे जनतेच्या न्यायालयात गेलेलो आहोत आणि त्यामुळं जनता कोणत्याही पद्धतीनं भ्रमित होऊ नये, भारतीय जनता पक्षाच्या संदर्भाने त्यांच्या मनामध्ये कोणत्याही पद्धतीचा आकस असू नये आणि त्यांनी त्या पद्धतीचा निर्णय घेऊ नये, या पद्धतीचं आव्हान करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
नाही नाही माध्यमांच्या विरोधात तुम्ही लोकशाही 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 न्यूज चॅनलच्या विरोधामध्ये आणि किरीट सोमय किरीट सोमय्याच्या विरोधामध्ये ऐकून घ्या, किरीट सोमय्याच्या विरोधामध्ये लोकशाही या वाहिनीने जेव्हा दाखवलेलं होतं, सत्य दाखवलेलं होतं, त्यांच्या संपादकाच्या विरोधामध्ये सुद्धा भाजप भारतीय जनता पक्षाने त्या चॅनल चॅनल बंद केलेलं होतं.
निश्चितपणानं हे क हे बघा, निर्भीडता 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 नाही नाही ऐकून घ्या म्हणजे तुमचा प्रश्न समजला ना कशाच्या संदर्भामध्ये. एक लक्षात घ्या, कोणाच्याही खाजगी जीवनामध्ये डोकावण्याचे अधिकार कोणत्याही चॅनलला किंवा वृत्तपत्रांना नाहीत.
मग ते का बंद केलं?
अरे मी उत्तर दिलं ना, उत्तर दिलं ना बाबा, असं आरडाओरडा कशाला करता तुम्ही?
लोकशाही चॅनल का बंद केलेलं होतं? मग लोकसत्तेने का आता बोलत एवढं?
उत्तर दिलं मी. कोणाच्याही खाजगी, तुम्ही आपल्या बेडरूममध्ये काय करता भीमरावजी ते कोणातरी कॅमेऱ्यानं पाहिलेलं तुम्हाला आवडेल का? साधा प्रश्न आहे ना, असं का करता? कोणाच्याही खाजगी जीवनामध्ये कोणी डोकावू नये.
त्या लोकसत्तेने काय चुकी?
तुम्हाला एवढं आहे का? त्यांनी हे म्हणणं अपेक्षित होतं की काँग्रेस पार्टी, त्यांची जी काही पार्टी आहे ती या बिलकुल मताच्या विरुद्ध आहे किंवा आम्ही त्याचं कोणत्याही पद्धतीनं समर्थन करत नाही आणि अशा पद्धतीनं आम्ही सहन देखील करणार नाही, हे अपेक्षित होतं ना. ते त्यांचं वैयक्तिक मत आहे. मी एवढं म्हणून मोकळं होता येईल का तुम्हाला? या विषयावर तुम्ही कोणीच बोलत नाही. तुम्हाला या संदर्भाने प्रिव्ही पर्सचं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट तुम्हाला माहीत नाही की नाही मला माहिती नाही. म्हणजे जे काही राजे या देशाच्या स्वातंत्र्यानंतर लोकशाही व्यवस्थेमध्ये आले त्यांना प्रिव्हिलेजेस मिळायचे, ते प्रिव्हिलेजेस इंदिरा गांधींनी कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करून बंद केले.
त्यावेळी देखील अशाच पद्धतीच्या चर्चा झाल्या होत्या, आज देखील तशाच पद्धतीच्या चर्चा आहेत. शेवटी एक लक्षात घेतलं पाहिजे आपण की जे काही ज्यांच्या श्रमाचं आहे ते त्यांचं आहे. या देशाच्या व्यवस्थेमध्ये मग या देशातलं जल, जंगल, जमीन असेल किंवा या देशातल्या लोकांची मानसिक स्थिती असेल, ते अजूनही आम्ही जगाच्या परिप्रेक्ष्यामधल्या सुधारणा स्वीकारू शकलेलो नाही. त्यामुळं अशा पद्धतीच्या गोष्टींचा विचार आज आपल्याला आपल्या देशांच्या लोकांच्या संदर्भाने करता येत नाही. जेव्हा केव्हा अशा पद्धतीची वेळ येईल, जनमत तयार होईल, लोक विचार करतील आणि त्या पद्धतीचे निर्णय होतील. हे हा हा पुन्हा एकदा भ्रम पसरवण्याचा प्रयत्न आहे. कोणत्या देशामध्ये काय स्थिती असेल, व्यवस्था असेल, ते आपल्या देशामध्ये लागू होईल की नाही किंवा त्या पद्धतीचा विचार करता येईल की नाही, अत्यंत चुकीचा आहे. या देशाच्या संविधानालाच ते अपेक्षित नाही. या देशाचं संविधान म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक देशांच्या संविधानांचा अभ्यास करून आपल्या लोकांना
अरे बाराती आ गए.
दीदी, दूल्हा तो घोड़ी पर नहीं, हीरो पर आया है. मेरा हीरो है, हीरो पर ही आएगा.
अब बारात घोड़ी पर नहीं, हीरो पर आएगी. आलीशान से शादियों के कपड़ों की खरीद पर हर रोज मिल रही है एक लाख की हीरो स्कूटर गिफ्ट. तो जोर शोर से शादी की शॉपिंग कीजिए.
आपका जिससे हो मान आलीशान.
T N C apply.